डॉ एस के पाटील ज्येष्ठ नागरिक संघटना तर्फे माजी सैनिक जयपाल चौगुले यांना माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते उत्कृष्ट सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराने माजी सैनिक व ज्येष्ठ नागरिकांना प्रेरणा मिळाली. दिनांक 21/9/24 रोजी झालेल्या वार्षिक सभेचे औचित्य साधून श्री जयपाल चौगुले यांना सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जयपाल चौगुले यांनी संस्थेसाठी केलेल्या कार्याबद्दल माहिती दिली. सदर संघटनेची स्थावर जागा पुढाकार घेऊन गैरसमज दूर करून योग्य रीतीने संस्थेच्या नावावर करून घेतली. एका वर्षात 24 पाक्षिक सभेसाठी व चहा व नाश्ता स्वखर्चाने दिला. शहरातील 6 ज्येष्ठ नागरिक संघटना एकत्र आणून स्नेह मेळावा आयोजित केला. त्यासाठी रुपये 15,000 स्पॉन्सर म्हणून दिले. या शुभवेळी जीवनगाथा ज्येष्ठांची या पुस्तकाचे प्रकाशन करणे त्यांच्यामुळे शक्य झाले. जिथे कमी तिथे आम्ही पद्धतीने प्रत्येक वेळी स्वतःहून पुढाकार घेत घेतला. वेळोवेळी अडचणीतून मार्ग मोकळा केला. या कार्यक्रमाचे नेटके नियोजन माजी मुख्याध्यापक DR Khamkar, BB Gurav यांनी केले. तर प्रमुख उपस्थिती माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, माजी नगरसेवक राहुल बनकर व इतर मान्यवर उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.